नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे तीस जानेवारी, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा बैल बाजार दाखवतोय. हा बाजार मित्रांनो दर मंगळवारी बाजार भरतो. हा बाजार गावरान बैलांसाठी खूप प्रसिद्ध असा बाजार आहे. इथं तुम्हाला जास्त करून गावरान बैल जोड्या जास्त पाहायला भेटतील मित्रांनो. खिल्लार जोड्या पण असतात, पण जास्त प्रमाणात आपल्याला गावरानच जोड्या पाहायला भेटतील मित्रांनो. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आपण असेच बाजाराचे नवनवीन व्हिडिओ बनवत असतो. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो काही इथले व्यापारी नेहमीचे त्यांचे पण आपण व्हिडिओ बनवणार आहे, काही शेतकऱ्यांचे पण बनवणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. पाटील नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
किती जोडे आणले तुम्ही आज?
आज आपण आठ बैल आणले होते.
आठ बैल आणले होते का?
हो.
त्याच्यामधून किती विक्री झाले?
आपले विक्री झाले, चार बैल विक्री झाले.
आता हे दोन जोड्या बाकी का आपल्या?
आपल्या पाच बैल बाकी आहे.
पाच बैल तो एकटा बाकी का? बरं. हे जोडची काय आहे सांगायची किंमत?
याचे सांगायचे पंच्याहत्तर हजार रुपये.
सांगायची पंच्याहत्तर आणि द्यायला
हो. द्यायला होऊन जाईल ना बहात्तर त्र्याहत्तर पर्यंत.
पासष्ट सत्तर पर्यंत होऊन जाईल.
बहात्तर त्र्याहत्तर पर्यंत.
बहात्तर त्र्याहत्तर पर्यंत का? बरं. तर मित्रांनो सत्तरच्या पुढे तुम्हाला ही जोडी भेटेल. किती दाती ही?
करतात दोघं.
दोघं करदाते का?
हो.
सर्व कामाला चालू असतील
सगळ्याला लोखंड्याला आठवून पैसे.
मित्रांनो. पहा मित्रांनो, लोखंडाची सुद्धा गॅरंटी राहणार आहे. आकलून पैसे. ही जोड
ही जोड पूर्ण झालेली. यांचे सांगायचे सत्तर हजार रुपये.
ही जोड पूर्ण झालेली सत्तर सत्तर हजार रुपये का?
सत्तर हजार रुपये सस्ते आहेत ते.
बरं बरं. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो.
किती जाती कर जाते का?
पूर्ण झालेले.
हे पण पूर्ण झालेले. तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहील. नेहमीची त्यांचे व्यापारी मित्रांनो धुळे बाजारात नेहमी ते बैलजोडी आणत असतात. गोंदूर गावाचे व्यापारी. हो, तुमचा नंबर सांगा बरं.
मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर एकोणसाठ त्रेपन्न झिरो दोन.
अनिकेत पाटील.
चैतन्य पाटील.
ऐ चालू चैतन्य पाटील गोंदूर.
आता काय आपण राहते आज इथली. अरे यार
एकट्याची काय किंमत आहे?
एक त्याचे सांगायचे पंचावन्न हजार.
सांगायचे पंचावन्न आहे का?
सहा जाते.
सात ते
बारी
दोघी साईड चालतो का तो?
हा दोन्ही साईड.
तर मित्रांनो तुम्हाला गॅरंटीचे बैल पाहायला भेटते, कामाची पूर्ण गॅरंटी
एक जोडी एकदम बाहेर होती, चार चार दात दांडे होते, गोरे होते, एक नंबर होती.
चालले. हा ते सगळं काय भावाने गेले ते?
ते पंच्याण्णव ला दिले.
अरे वा, पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार दिले. चार चार दात होती, गाडा वखरची भाषा होती.
अरे
त्यांना पंच्याहत्तर हजार.
नमस्कार शेठ, काय सांगायची यांची? नाही जोड जोड
याचे पंच्याहत्तर हजार रुपये.
याचे याचे पस्तीस हजार रुपये. तर मित्रांनो तीन बैल आलेले त्यांनी जोडचे पंच्याहत्तर हजार रुपये सांगायची किंमत आहे. क्वालिटी मित्रांनो जोडीची बघू शकता तुम्ही.
आणि याचे पस्तीस हजार रुपये सांगायची. किती जाती जोड आहे ही?
हा,
जोड किती जाती?
मी मागताय ना साठ हजार.
कितीपर्यंत? साठला मागताय. किती जाती ती?
ही पूर्ण आहे.
पूर्ण आहे का?
हा, हा पूर्ण आहे.
हा हा पण पूर्ण आहे का? बरं. आपण कुठले?
बामण्याचे, दोंडाच्या जवळ.
दोंड्याच्या जवळ बामणा. बरं. आपला नाव नंबर सांगा.
राजेश प्रकाश पाटील, गाव बामणे, नव्याण्णव एकवीस त्रेसष्ट पन्नास सोळा.
मित्रांनो, आपल्या जापी शिरढाण्याचे प्रख्यात व्यापारी यांची दावण आहे. शेळ्या जोडीची सांगायची काय किंमत आहे?
याची एक पंधरा.
एक पंधरा आहे का? बरं.
मोठं सोडू का?
तर मित्रांनो, मोठ्या मापाची जोड आहे, खिल्लार जोड आहे. सांगायचे एक पंधरा किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. नेहमी तुम्हाला यांच्या दावणीवर मित्रांनो अशा खिल्लार जातीच्या जोड्या पाहायला भेटतील मित्रांनो, मोठ्या मापाच्या. ही जोडचे किती सांगायचे? ही ही यांचे पंच्याऐंशी सांगायचे. तर मित्रांनो, सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. ती जोड
हो, त्यांचे ऐंशी हजार.
त्यांचे ऐंशी हजार रुपये. किती जाते येतील? किती?
एक सहा जाते, एक चार जाते.
एक सहा दात, एक करदात. एकट्याची किती?
याचे एक्केचाळीस.
याचे एक्केचाळीस हजार रुपये. आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
पूर्ण गॅरंटी, आखून पैसे आणायचे.
आकलून पैसे आणायचे का? बरं
वय ओढ द्यायची, उधार हाकलायचे, दोन चार दिवस हाकलायचे तो पैसे आणायचे.
बरं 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 बरं. तर मित्रांनो, एक रुपयावरती तुम्हाला बैल भेटणार आहे. ओळख दाखवायची आणि उधार तो आकलून पैसे मित्रांनो, उधार बैल भेटेल तुम्हाला.
एक आला ना, एक दिली याला.
असं आहे का?
हो, एक आला ते एक
सिंगलची काय मग याची किंमत?
त्याचे पैसे काय सांगितलं
पासष्ट सिंगलची.
मद्रास
मद्रासे.
जमला बी काढा त्याला एक करून.
बरोबर. आपल्या आता घरी आहेत का जोड्या?
नाही, घरी इकले.
विकले का?
हो, बारा बैल इकले घरी.
फक्त आता बाजार जेवढे आहे तेवढेच आपल्या विक्रीला आहे का?
हो, एवढे सात बिल राहिले आता आपल्याकडे.
आपल्याकडे सहा बैल राहिलेली. तर मित्रांनो, यांच्याकडे तुम्हाला खात्रीशीर बैल पाहायला भेटतील. कामाची पूर्ण गॅरंटी राहील. आकलून पैसे असतील. कधी या तुम्ही मित्रांनो, त्यांना तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे.
कमी नाही बैला, काहीच कमी नाही पडत.
काहीच नाही का? बरोबर.
या तेवढा पुऱ्याने फिरा म्हणजे.
हो ना, हो ना. तर मित्रांनो, यांच्याकडून मित्रांनो मारक्या बशा उसपट्या पूर्ण गॅरंटी राहिली. बघू शकता, एकदम गरीब आहे. अखिल शेठ आणि जमील शेठ यांची तुम्हाला दावण दाखवलेली आहे. जापी शिडाराचे प्रख्यात व्यापारी मित्रांनो. मित्रांनो, हे गपूर शेठ यांची दावण आहे. जोड्या बघू शकता मित्रांनो, त्यांच्याकडे आज तब्बल एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नऊ जोड्या आणलेल्या आहे मित्रांनो त्यांनी. अठरा बैल त्यांचा दावणीला आहे आज. यांच्याकडे मित्रांनो तुम्हाला गॅरंटीचे बैल पाहायला भेटतील, हाकलून पैसे असतात. जोडींची क्वालिटी वगैरे बघू शकता. जर तुम्हाला गो- जोड्या घ्यायच्या असतील तर तुम्हाला त्यांचा नंबर देणार आहे. इसकी क्या है बोलने की?
पंच्याहत्तर.
पंचहत्तर हजार है क्या? कितने दादे हो?
सहा सहा दहा.
छः छः दादे क्या? ये वाली?
इसके एकाहत्तर.
इकहत्तर है क्या? सब अपनी साठ सत्तर ऊपर वाली.
नव्वद आहे, ब्याण्णव आहे, पंच्याण्णव आहे.
है असं आहे. पंच्याण्णव वाली कोणती?
ही आली.
ही का? किती दाती आहे?
कर दादे.
एक करदात आहे का? तर अं, मित्रांनो, ही सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. त्यांच्याकडे तुम्हाला साठ हजार, सत्तर हजार, नव्वद हजार अशा रेंजच्या किमतीच्या तुम्हाला जोड्या पाहायला भेटेल मित्रांनो.
कर दादे.
हिची काय शेट सांगायची सांगायची किती यांची?
यांचे बे ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार रुपये का? पूर्ण आहे का दादाला ते?
हा, पूर्ण झालेले.
पूर्ण झाले का? तर मित्रांनो, त्यांच्याकडून मारक्या बशा हुसपट्या आकलून पैसे असतात मित्रांनो. फुल कामाची गॅरंटी राहील त्यांच्याकडून. कधी आले तरी तुम्हाला इथं बैल पाहायला भेटतील. चोवीस तास त्यांचं बैल इथंच असतात, घरी जात नाही मित्रांनो बैल. अ, नऊ जोड्या आहे मित्रांनो त्यांच्याकडे आज सध्या विक्रीला. जर तुम्हाला या जोड्यापैकी एखादी जोड घ्यायची असेल तर त्यांच्याशी संपर्क साधून घ्या. नंबर बता दो अपना.
तिराशी एकोणतीस पासष्ट पंधरा बारा.
हम्म? नाम ही बोलो अपना.
बशीर दादा, धुळे.
बशीर दादा.